नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात Maaybhoomi News. येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमधून मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते तसेच अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान व आर आर पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष विनोद पाटील हे निवडणूक लढवणार आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न जेव्हा सुरू झाला तेव्हापासून मराठा आरक्षणाची सुप्रीम कोर्टातील न्यायालयीन लढाई लढणारे म्हणून विनोद पाटील हे सर्वांनाच माहीत आहे. परंतु आग्र्याच्या लाल किल्ल्यात शिवजन्मोत्सव साजरा करणारे म्हणूनही त्यांची ख्याती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त मराठाच नव्हे तर सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन प्रत्येकाच्या अडचणीला धावून जाणारे विनोद पाटील आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. विनोद पाटील यांचे समर्थक फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मुंबईतील विनोद पाटील यांचे समर्थक व शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष चेतन बोंबले यांनी सिद्धिविनायक चरणी विनोद पाटील जिंकून यावे यासाठी साकडं घातलं आहे.
अ, जी अ, आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती मराठा क्रांती मोर्चाचे याचिकाकर्ते श्री विनोदभैया पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अजून उमेदवारी कोणत्या पक्षाकडून मिळणार हे निश्चित नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की मराठा आरक्षणाची याचिकाकर्ते विनोदभैया पाटील हे जर इलेक्शनमध्ये उतरले तर विजय नक्की त्यांचाच आहे. कारण त्यांनी सर्वसामान्य जनतेला एकत्र घेऊन त्यांनी जी फळी बांधलेली आहे, त्यांनी प- प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन ते जे कामं करत आहे, त्यांच्या लोकसभेमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची जगप्रसिद्धी आहे. तर खूप निश्चित अ, तेच विजयी होतील आणि आम्हाला सर्वांना आशा आहे की आमचा सर्वसामान्य लोकांचा आवाज हा दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे आणि हे फक्त विनोदभैया पाटील हेच करू शकतात. आ, तर अ, आमची सर्वांची इच्छा मनोकामना आहे की विनोदभैया पाटील हे नक्कीच विजयी व्हावं, यासाठी आम्ही श्रींचरणी आज प्रार्थना केली आहे की विनोदभैया पाटील यांना आपण विजयी करा, कारण गोरगरिबांचे एकच अ, खासदार होऊ शकतात, ते म्हणजे विनोदभैया पाटील.
मराठी.
विनोदभैया पाटील यांच्यावरती आमचा विश्वास तर आहेच. परत तुम्ही अगोदरच्या गोष्टी लक्षात घेता, जेव्हापासून मराठा आरक्षणाची लढाई चालू झाली तेव्हापासून सुप्रीम कोर्टामध्ये विनोदभैया पाटील यांचं योगदान खूप मोठं राहिलेलं आहे आणि पदोपदी मराठा आरक्षण अ, साठी विनोदभैयांनी त्यांची पूर्ण बाजू मांडलेली आहे, पूर्ण ताकदीनिशी विनोदभैयांनी अ, त्यांचं समर्थन दिलेलं आहे. तर निश्चितच मराठा आरक्षण हे मिळणारच. आणि अ, आता जे सरकार चालू आहे का तर ते त्यांचा सुद्धा प्रयत्न आता चालू आहे तर की मराठा आरक्षण यांना मिळावं. तर आम्हाला निश्चित खात्री आहे की विनोदभैया पाटील यांच्या प्रयत्नाला नक्कीच यश आहे आणि मराठा आरक्षण हे मिळून राहीलच. मराठा समाजाला आम्ही एकच आवाहन करतो, विनोदभैया पाटील हे आपले सर्वांचे आहेत, त्यांनी मराठा समाजासाठी योगदान त्यांचं खूप मोठं आहे. तर मराठा आरक्षण किंवा मराठा समाजाचे जे काही प्रश्न जर आपल्याला दिल्लीमध्ये मांडायचे असतील, दिल्लीच्या लोकसभेमध्ये मांडायचे असतील, तर ते एकच मा-, मान-, माणूस मांडू शकतो, ते म्हणजे आपले विनोद भैया. तर तुम्ही सर्व कुठलाही जातीवाद न करता, कुठलाही पक्षवाद न करता आपण सर्वांनी विनोदभैया पाटिल यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तर अ, मराठा समाजाला मी एकच आवाहन करेन, तुम्ही सर्वजण, आपण सर्वजण आपला आवाज हा दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी कृपया आपण विनोदभैया पाटिल यांना बहुमताने आपण विजयी करू.
निशाणी काय?